नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत मुखवास कसा बनवायचा हे शेअर करणार आहे. जेवण झाल्यानंतर काही लोकांना ओवा किंवा बडीशोप खाण्याची सवय असते. ह्याच ओवा आणि बडीशोपमध्ये काही पाचक इन्ग्रेडियंट्स अजून ॲड केल्यानंतर ते समप्रमाणात जेवणानंतर घेतल्याने जेवण पचण्यासाठी भरपूर अशी मदत होते. तर चला पाचक असा arogyadhai mukhwas बनवूया. सगळ्यात अगोदर एका मोठ्या ताटामध्ये आपण सगळे साहित्य काढून घेणार आहोत. मुखवास म्हटलं तर सगळ्यात आधी डोळ्यासमोर उभी राहते ती बडीशोप. इथे मी शंभर ग्रॅम एवढी बडीशोप घेतलेली आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर इथे एक फुल वाटी बडीशोप घेतलेली आहे. त्याचप्रमाणे पन्नास ग्रॅम तीळ म्हणजेच अर्धी वाटी तीळ घेतलेली आहे. वीस ग्रॅम ओवा घ्यायचा आहे. ओव्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. शंभर ग्रॅम धना डाळ आणि शंभर ग्रॅम जवस घेतलेली आहे. जवस आणि धनाडाळ तुमच्या जवळच्या कुठल्याही स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली भेटून जाईल. आता साईडला एका वाटीमध्ये एक चमचा हळद पावडर घ्यायची, अर्धा चमचा इथे मीठ घेतलेलं आहे, रेग्युलर मीठ वापरलेलं आहे आणि पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची. पाणीच्या ऐवजी तुम्ही लिंबूचा रस आणि मिठाच्या ऐवजी सेंधवा मीठ, काळं मीठ वापरलं तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने याची दाटसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आयुर्वेदामध्ये हळदीचं भरपूर असं महत्त्व सांगितलेलं आहे. हळद ही रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, तसाच तिचा शरीर निरोगी ठेवण्यासाठी भरपूर असा उपयोग होतो. आता एका साईडला ताटामध्ये जेवढे आपण इंग्रेडियंट्स घेतलेले होते मुखवास बनवण्यासाठी ते सगळे हाताच्या मदतीने एकत्र करून घ्यायचे आहेत. सगळं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, छान एकत्र करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे याच्यापैकी एखादं साहित्य नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही हा मुखवास बनवू शकतात. आता आपण जी पेस्ट तयार केलेली होती ती याच्यावरती घालून घ्यायची आहे. सगळी व्यवस्थित ही पूर्ण पेस्ट घालून घ्यायची. थोडीशी वाटीला लागली होती ही पेस्ट, वाया जाऊ नये म्हणून मी थोडी बडीशोप वगैरे जे आपण साहित्य तयार केलं होतं तेच याच्यामध्ये घातलं आणि छानपैकी पुसून घेतलेली आहे. त्याच्यानेच चमचासुद्धा व्यवस्थित पुसून घेतलेला आहे, म्हणजे काहीच वाया गेलेलं नाही. आणि हाताच्या मदतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या साहित्याला ही पेस्ट हाताने चोळून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी ही पटकन मिक्स होऊन जाते.
अगदी काही मिनिटातच तुम्ही बघू शकता छानपैकी हे सगळं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. गॅसचा फ्लेम हा अगदी स्लो करायचा आहे. सगळ्यात कमी गॅसचा हा फ्लेम ठेवायचा आहे आणि सगळं हे साहित्य याच्यामध्ये घालून घ्यायचं. चमच्याच्या मदतीने याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. याला भाजून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने हा मुखवास भाजून घ्यायचा आहे. भरपूर लोक सगळं साहित्य वेगवेगळं भाजतात. टाईम वाचावा म्हणून हे सगळं मिश्रण असं एकत्र केल्यानंतर हे साहित्य भाजलं जातं. हे बघा, छानपैकी याचा कलर बदलेपर्यंत हा मुखवास भाजून घ्यायचा आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हा मुखवास तयार होऊन जातो. याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि गार करण्यासाठी ठेवायचं आहे. पूर्णपणे याला पूर्ण गार होऊ द्यायचं, मगच याला कंटेनरमध्ये भरायचं आहे. तुम्ही बघू शकतात इथे हा मुखवास गार झालेला आहे आणि मी एक छोटीशी प्लास्टिकची बरणी घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही काचेची बरणी किंवा मुखवास ठेवण्यासाठी छान छान असे भांडे भेटतात, तुम्ही त्याच्यामध्ये पण हा मुखवास ठेवू शकतात. कमी साहित्यामध्ये आणि वेळ वाया न घालवता झटपट असा हा मुखवास तयार झालेला आहे. जेवणानंतर एक चमचा हा मुखवास खाल्ल्याने जेवण पचवण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.